इंटरव्ह्यू म्हणजे काय असतो? एका किंवा एकापेक्षा जास्त जे कोणी बसले असतात तिथे इंटरव्ह्यू घेण्यासाठी, त्यांना आपल्याला इम्प्रेस करायचं असतं. तुम्ही दोन प्रकारे इम्प्रेस करू शकता, बरोबर? एक तर तुमच्यातलं नॉलेज आणि तुमची पर्सनॅलिटी. क्लिअर आहे?
विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे दोन मे दोन हजार चोवीस रोजी मिस्टर स्वप्नील तिजारे, एक अत्यंत उत्तम असे वक्ते आणि एच आर रिलेटेड ज्या इंटरव्ह्यू स्किल्स आहेत, पर्सनल ग्रूमिंग आहे, विद्यार्थ्यांची बॉडी लँग्वेज आहे, त्यांचा आय कॉन्टॅक्टशी रिलेटेड ज्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये येणाऱ्या काही गोष्टी आहेत, इंटरव्ह्यू स्किल्स हा भाग त्यांनी मोठ्या चांगल्या प्रकारे इथे कॅरी केला आणि अ, विद्यार्थ्यांना उत्तम असं मार्गदर्शन त्यांनी इथे केलं. काही भाग त्यांच्या या मार्गदर्शनाचा आपण इथे नक्कीच ऐकणं गरजेचं आहे. तो आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी, त्यांच्या करिअर गायडन्स म्हणून नक्कीच उपयोगात येणार आहे.
You have to just do something for the society, okay? मग कुठली कंपनी मेडिकल डिपार्टमेंटला करते, कुठली कंपनी एज्युकेशनला करते, कुठली कंपनी गरीब विद्यार्थ्यांना शिकवते, कुठली कंपनी वेगवेगळे त्यांचे टर्मिनॉलॉजीज आहे. खूप साऱ्या इंडस्ट्री आहे आणि त्याच्यामध्ये ते लोक पैसा एंगेज करतात. ओके, फॉर एक्झाम्पल बजाज फिन्सर्व नाव ऐकलंय है ना? बजाज फिन्सर्व ह्या कंपनीचे कितीतरी सी एस आर प्रोजेक्ट्स आहेत. ओके, तुमच्यासारख्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना ते शिकवतात फ्री ऑफ कॉस्ट. हे नाही शिकवत जे टेक्निकलमध्ये रोज नेहमीचा भाग आहे. हा, ज्याच्या बेसिसवर तुम्ही काहीतरी दोन पैसे कमवू शकाल ते शिकवते. ॲडव्हान्स नॉलेज शिकवते. असं काही नाही की ज्याच्या बेसिसवर दोन पैसे कमावणे शिकवते म्हणजे अर्थ हा नाही की तुम्हाला ते I T आयमध्ये किंवा इतर ठिकाणी जे एकदम हार्डवर्किंगचा पार्ट आहे तसं काहीतरी शिकवतो. हां, they are also teaching you the what is the mutual fund and you will be the mutual fund distributor. It is a very premium job, white collar job. Okay, so अशा पद्धतीचे जे ऑर्गनायझेशन्स आहेत ते हे काम करतात. आमच्याकडे आणखी एक प्रोजेक्ट होता I C I C I फाउंडेशनचा, तुमच्या माहितीसाठी सांगतो. That is launch for the mutual fund industry. Okay, so बरेचसे ऑप्शन्स आहेत. ओके, आणि याच एका माध्यमातून आम्ही आज तुमच्यापर्यंत आलो आहे की जिलिट गार्ड या कंपनीने बेसिकली तुमच्यासाठी हा सी एस आर प्रोजेक्ट आणून राहिला आहे. मग आता कळून देणार सर, मी एम बी एच्या बेसिसवर मॅनेजमेंटमध्ये जाऊ की इंजिनिअरिंगच्या बेसिसवर इंजिनिअरिंग टेक्निकल फील्डमध्ये जाऊ, बरोबर? Right sir?
These are the common things. Personally speaking, I have done my hotel management also. At the same time, parallelly, I have done from the another university commerce background, it's a B Com. दोन वेगवेगळ्या डिग्रीज केल्या. हॉटेल मॅनेजमेंटच्या बेसिसवर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होतो. तिथनं तीन डिपार्टमेंटमधनं ऑफर्स होत्या, कारण बी कॉम पण होतं, सेल्सही होता, सेल्समध्ये इंटरेस्ट होता पहिलेपासून. मी त्यापैकी एकही काम करत आहे सध्या. ओके. आणि करिअर जर बदलत जाणार आहे तर तुम्हाला हे लक्षात घेणं आहे की मला असं करिअर निवडायचं आहे की जे किमान पाच एक वर्ष तरी पुढे चालेल. कळतंय? नाही तर मी आज एक गोष्ट शिकलो, मला त्याच्यामध्ये करिअर करायचं आहे आणि मग लगेच माहीत पडलं मला की सहा महिन्यात ती टेक्नॉलॉजी बंद झाली, आज तर मला त्याला त्याला काही गरज नाही आहे. क्लिअर? It happens. आणि ज्या नवीन गोष्टी येतात त्या वाईट नाही आहेत, अत्यंत चांगल्या चांगल्या गोष्टी येतात, ऑप्शन्स आहे. आणि आजच्या युगामध्ये इतकं सोपा एक जॉब मिळवणं खूप सोपं. तुम्हाला एक स्किल आहे ते पटकन जॉईन होऊन जा, कोणी डिग्री विचारत नाही, बरोबर? It is a very fact. If you have done only the advance Excel ना, कितीतरी जॉब्स अवेलेबल आहेत. एक कोर्स आहे ॲडव्हान्स एक्सेल फक्त, असे भरपूर आहेत, मी फक्त एक एक्झाम्पल दिला. ओके, सो this is ज्या ठिकाणी हे तीन पॅरामीटर तुमचे फिक्स होतात की जिथे मला आनंद मिळतोय, मला एक्साइटमेंट मिळते, मला पाच वर्ष कमी कमी त्याच्यामध्ये करिअर दिसतंय आणि त्या कामामध्ये मी क्वालिटी देऊ शकतो, तर ते करिअर तुमचं तुम्ही निवडू शकता. क्लिअर? जर इंटरव्ह्यूचं म्हटलं, चला सात दिवसानंतर इंटरव्ह्यू आहे, तुम्ही सहा दिवस मस्त अभ्यास करा, फुल कॉन्फिडन्स राहील, नाही जॉब गेलाच नाही पाहिजे, बिलकुल मस्त अभ्यास करायचा. सातव्या दिवशी ज्या वेळेस इंटरव्ह्यू आहे, असाच एखादा हॉल, एखादी रूम राहील, असं लोक बसले राहील मान्यवर आणि तुमच्याकडे एक चेअर राहील बसायला, या बसा. त्या ठिकाणी गेल्यावर अचानकपणे काहीतरी ड्रॅमॅटिकली काहीतरी घडतं, मग आपल्याला थोडंसं असं हुरहुर वाटतं, मग आपलं ब्लड प्रेशर लो होतं, कॉन्फिडन्स लो होतं, बरोबर आहे? ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि तो फीलच वेगळा असतो. And it's not relevant to your general class. सरांनी एखादा प्रश्न तुम्हाला जनरल क्लासमध्ये विचारला, तो एक्सपिरियन्स वेगळा, इंटरव्ह्यूचा एक्सपिरियन्स वेगळा. का बरं? प्रश्न चुकला तरी चालतो क्लासरूममध्ये, पण काही प्रॉब्लेम नाही, पण तिथे प्रश्न चुकला तर आपला जॉब जाण्याची भीती असते, म्हणून आपण घाबरतो.
आणि हा जो शब्द आहे ना घाबरतो, हा त्या इंटरव्ह्यूसाठीच खूप डेंजर आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी ज्या क्षेत्रासाठी, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला पाय घालायचा आहे आयुष्यभरासाठी, त्या क्षेत्रामध्ये मला जॉब मिळतोय, एक माझ्याकडे एक ऑप्शन आहे की जो मी क्रॅक करू शकतो इंटरव्ह्यूच्या माध्यमातून. त्याला जर मी आज घाबरलो तर जास्त चान्सेस आहे की मला तिथेच रिजेक्ट होईल. कारण घाबरलो म्हणजे काय की तुम्ही त्या व्यक्तीला फेसच नाही करू शकत. पुढे तर बाकीचं तुमचं नॉलेज, तुमचं सगळं सगळं जाऊ द्या जागेवर. जर तुम्ही घाबरले म्हणजे विषय संपला. तर सरळ गोष्ट आहे, जर ज्या ठिकाणी मला पोहोचायचं आहे ते जर माझं स्वप्न आहे तर त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती एक संधी आहे. त्याला जर तुम्ही घाबरले तर विषय संपला. त्याला घाबरायचंच नाही, सोडून द्या. वडिलाची कंपनी असं समजून घुसायचं त्या कंपनीत बिलकुल. तो जे व्यक्ती बसले ते वडिलांच्या हाताखालचे मॅनेजर आहे हे समजून उत्तर द्या, तशाच लेवलचं डिस्कशन करायचं, काही घाबरायचं नाही. जॉब भेटला आहे का आपल्याला? असं तर नाही आहे आपल्याला दोन महिने आधी जॉब भेटला होता ना, आता विचार करून आले तुम्हाला ठेवायचं का काढायचं म्हणून. अरे जॉब भेटलाच नाही तर घाबरायचं कशाला? जास्तीत जास्त जॉब हे घाबरलेच जातात इंटरव्ह्यूमध्ये, कारण काय बोलायचं ते सुचत नाही. ओके, आणि आजच्या डेटमध्ये फक्त नॉलेज बघितल्या जात नाही, तुमचा कॉन्फिडन्स सुद्धा बघितण्यात येतो. कारण आज असे दिवस नाही राहिले की तुम्ही एक टेबल राहील आणि तुम्ही एकटा एकटा काहीतरी करत बसाल दिवसभर. आज युग आहे टीमवर्कचं, कोऑर्डिनेशनचं. टीमवर्क आणि कोऑर्डिनेशन जिथं आलं तिथं तुमचा कॉन्फिडन्स लागेल, तुमच्या डोक्यात काही आयडिया असतील तर बोलता आल्या पाहिजे, शेअर करता आल्या पाहिजे. क्लिअर? आता एखादा इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यू कसा असतो? एखादी रूम असते, एखाद्या दोन चार लोक बसली असतात, एक स्टँडर्ड बोलूया आपण, ठीक आहे. ऑनलाईन इंटरव्ह्यूचा विषय सेपरेट ठेवूया सध्या, बरोबर? एक इंटरव्ह्यू जेव्हा चालतो आपण काय अपेक्षा ठेवतो? मी जाऊन बसेल, ही चार पाच मंडळी मला काही प्रश्न विचारतील, मी उत्तरं दिले तर पास, उत्तर कमी देऊ शकलो तर नापास, टाटा बाय बाय. आपण हीच अपेक्षा ठेवतोय, बरोबर? याच्या व्यतिरिक्त काही नाही ना? आज तुमचा बिलकुल माइंड ब्रेन वॉश होऊन जाईल की असं काहीही नसतं, असं काहीच नसतं. ठीक.
असं काहीच नसतं. तुम्ही दहापैकी आठही प्रश्नाची उत्तरं चुकीचे देऊन टाकले ना, चुकीचे देण्यापेक्षा नका देऊ, सरळ सांगा मला येत नाही, कॉन्फिडंटली सांगा मला आत्ता आठवण नाही राहिलं मला, तरी तुम्हाला जॉब भेटू शकतो. कारण बाकीचे पॅरामीटर्स बघितल्या जातात जे आपल्याला माहीतच नाही. शोकांतिका कोणती आहे माहीतच नाही, तुम्ही सांगणार नाही. Okay, let's talk about that. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखादा जेव्हा जॉब असतो, एखादा जेव्हा इंटरव्ह्यू असतो, त्या इंटरव्ह्यूमध्ये ॲनालिसिस काय काय केलं जातं, इंटरव्ह्यूअरकडनं काय काय ॲनालिसिस केलं जातं. तर एखाद्या इंटरव्ह्यूमध्ये नव्वद टक्के जो पार्ट आहे तो नॉन व्हर्बल कम्युनिकेशनचा असतो. ओके, तुम्ही बरीच लोक इंग्लिश शिकले असाल, सगळेच. कम्युनिकेशन हे दोन प्रकारचे असतात, एक व्हर्बल कम्युनिकेशन, एक नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. जे मी बोलतोय ते that is the verbal communication. What is the non verbal communication? Exactly. You all are just showing your non-verbal communication at this moment. Just check your sitting position. तुम्ही कसे बसला आहात तिथून तुमच्या प्रत्येकाला अनालिसिस करू शकतो मी. तुमचा इंटरेस्ट किती आहे ह्या लेक्चरमध्ये अँड ॲट that time त्या इंटरव्ह्यूमध्ये. ओके, तुमच्या बसण्यावरून, तुम्ही घातलेल्या कपड्यांवरून, तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीवर चेक केल्या जातात and that is called non verbal things. जे बोलल्या जात नाही ते आहे. Okay, let's go with deeply. Okay, हे वरून सांगायसाठी नाही आलो मी इथे, आपण खोलात शिरणार आहोत आणखी. What exactly interviewer want. Interviewer interviewer असा एखादा ज्योतिषी टाईपचा माणूस असतो का की तुम्ही त्याच्यासमोर आले आणि तुम्हाला असं बघितलं, डोळा कपाळ बघितलं, अच्छा याचं भविष्य असं दिसून आलं ऑर्गनायझेशनमध्ये, ठेवायचं की नाही ठेवायचं? किती वेळ असतो इंटरव्ह्यू? एका फ्रेशरचा इंटरव्ह्यू किती वेळ असतो? पाच मिनिटापासून तर दोन तासापर्यंत पकडू. If your part is very technical, just like तुम्ही काही कोडिंग वगैरे शिकलाय, ए I base model आहे, तर तुमचा खूप खूप काही विचारणार ते डीपली स्ट्रक्चर. बेसिकली इतक्या अवर्समध्ये जे इंटरव्ह्यूज चालतात ना, ते मोस्टली एक्सपिरियन्स कॅन्डिडेटचे चालतात, फ्रेशरचे इतके लांब इंटरव्ह्यू नसतात, कारण फ्रेशरकडे काही सांगण्यासारखं जास्त नसतं. ओके, बे बेसिक काय जे काय एज्युकेशन आहे त्याच्यावर डिस्कशन होऊ शकतं, अदर अपार्ट फ्रॉम काही असं खूप काही नसतं. हां, एक्सपिरियन्स असेल तर मग तुम्ही चार वर्षात काय केलं, तिथे कुठल्या डोमेनवर काम केलं, कुठल्या कंपन्यांसोबत काम केलं, वेंडर्स कोण होते, काय होतं, ठीक आहे, lot of things are there, त्या विचारू शकतो. फ्रेशरकडे काही नसतं, इतका लांब इंटरव्ह्यू चालत नाही. एक गेस करतो की एक दहा मिनटं इंटरव्ह्यू चालतो. ओके, दहा मिनिटामध्ये एक माणूस दुसऱ्या माणसाबद्दल काय काय ओळखणार आहे, बरोबर? एक्झॅक्टली त्याच दहा मिनिटामध्ये आपण आपल्यासाठी काही क्लू सोडत असतो आणि ते क्लूज अनालाइज केल्या जातात त्यांच्याकडून. Lot of time. Okay, so psychologically I am providing only five seconds. You have to observe these two candidates. Is it clear? Clear? These are the two candidates. Okay, you can just also see. These are the two candidates. Now, have you observed them? Now my question is that,
Classy, and the second candidate wearing formal dress, which looks like he's working in the corporate sector or some uh, institute which is uh, good in their work. So I think uh, maturity, uh, maturity comes with dressing sense. Yes, sir.
okay, very good, very good. Okay, uh, okay. Some more things are there. Let's check about that one from the head till the legs. Okay. So first one is the ungroomed facial hairs. You can observe that. Okay. You can observe the face of that candidate. Okay, how groom, the grooming of that person. Okay, what is the concept of grooming? Your hairstyle, your beard, okay, all these things. But दाढी ठेवायची की नाही ठेवायची? Yes, you can, but it should be maintained. Okay. Then hairstyle, it should be proper. Then dressing sense, already we have discussed. Dressing sense. Dressing sense, it's not mean that you have to just, uh, buy a shirt of two thousand rupees. दोन हजार रुपयाचं शर्ट घ्यायची आवश्यकता नाही, दोनशे रुपयाचं सुद्धा चालतं, शंभरचंही चालतं. ते रस्त्यावर भेटते ना खाली पॅकेटमध्ये, that is also okay. But it should be clean and well iron, press केलेला असावा. तो काय तुमच्या कपड्यात असा हात लावून नाही पहा, अच्छा चांगलं कापड दिसतं, ठेवून घ्या.
तो तर हेच बघतोय की कमी पैशात कोण चांगलं मॅनेज करून देऊ शकते आपल्याला. ठीक आहे. त्याचा हा दोन हजाराचा शर्ट वापरून आला, आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये एखादा काही प्रोग्राम असला तर तिथं लाख रुपयाचं काम असेल तर तो पाच लाख लावून टाकला. बरोबर आहे. पैसे वाचवणारेच लोक हवेत त्यांना. Okay, next. Second one is a close body language. You have not observe that might be. तुमचं लक्ष असेल तर तो जो रेड कलरवाला माणूस होता ना, त्यांनी हात गुंडाळलेले होते. And that is called the close body language. So don't do this in the interview. हे असं कधीच नाही राहायचं. इंटरव्ह्यू मध्ये बसताना असे हात फोल्ड कधीच नाही करायचे. It's part of close body language. Okay, मग अर्थ काय झाला? असं राहायचं. Sir, this is my open body language. Okay, just normal, stay it's normal. Okay, जर तुम्ही सिटिंगमध्ये आहात, जर तुम्ही बसलेले आहात खुर्चीमध्ये, खुर्ची मिळेल बसायला बस. ओके, खुर्चीमध्ये बसताना एक पाय दुसऱ्या पायावर ठेवून बसायचं नाही. स्ट्रेट बसा. ॲट this moment straight बसा. ठीक आहे. बरेचसे लोक आता सुद्धा कसे बसले होते, आता चालतं बरं, this is not a interview. Okay, straight बसतात, स्ट्रेट. असे पाय क्रॉस नाही करायचे इंटरव्ह्यू मध्ये. ठीक आहे. एक एक पाय दुसऱ्यावर ठेवायचा सुद्धा नाही. ओके, आणि पाय मागे नेऊन क्रॉस करतो आपण जनरली, तसेही नाही ठेवायचे. स्ट्रेट ठेवा आणि दोन पाय बिलकुल एक नॅचरल अंतर असलं पाहिजे तीन चार इंचाचं, अँड that is okay. त्यांनी काय होणार आहे, त्यांनी जो तुमचा मेंटल सायकोलॉजिकल बॅलन्स हे बेटर असतं. जेव्हा तुम्ही पाय मागे नेऊन क्रॉस करून टाकता, तुम्ही एका सायकोलॉजिकल फेजमध्ये चालला जाता तुम्ही स्वतः सुद्धा. That should not be happen with you. कारण आपल्याच इमोशन्स आपल्याच अंगावर येतात नंतर चालू इंटरव्ह्यूमध्ये. क्लिअर? सो स्ट्रेट बसायचं, पाठ एकदम सरळ ठेवायची, मान एकदम सरळ ठेवायची आणि बघताना कोणाकडे बघायचं हा खूप मोठा प्रश्न आहे. आता बघा काय होतं, नॅचरली एखादा चालू क्लासरूम असतो, ठीक आहे, सपोज सरांनी एखादा लक्षात घेणं आहे की मला असं करिअर निवडायचं आहे की जे किमान पाच एक वर्ष तरी पुढे चालेल. कळतंय? नाही तर मी आज एक गोष्ट शिकलो, मला त्याच्यामध्ये करिअर करायचं आहे आणि मग लगेच माहीत पडलं मला की सहा महिन्यात ती टेक्नॉलॉजी बंद झाली, आज समाजात त्याला खाली काही गरज नाही आहे. क्लिअर? It happens.
आणि ज्या नवीन गोष्टी येतात त्या वाईट नाही आहेत, अत्यंत चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत, ऑप्शन्स आहे. आणि आजच्या युगामध्ये इतकं सोपं एक जॉब मिळवणं खूप सोपं. तुम्हाला एक स्किल येते, पटकन व्हॅल्यू मिळाली, कोणी डिग्री विचारत नाही, बरोबर? Is a very fact. If you had done only the advance Excel ना, कितीतरी जॉब्स अवेलेबल आहेत. एक कोर्स आहे ॲडव्हान्स एक्सेल फक्त, असे भरपूर आहेत, तो फक्त एक एक्झाम्पल दिला. ओके, सो this is ज्या ठिकाणी हे तीन पॅरामीटर तुमचे फिक्स होतात की तिथे मला आनंद मिळतोय, मला एक्साइटमेंट मिळते, मला पाच वर्ष कमीत कमी त्याच्यामध्ये करिअर दिसतंय आणि त्या कामामध्ये मी क्वालिटी देऊ शकतो, तर ते करिअर तुमचं तुम्ही निवडू शकता. क्लिअर?
अशा प्रकारे स्वप्नील सरांच्या माध्यमातून आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स म्हणजेच व्यक्तिमत्व विकासासोबतच इंटरव्ह्यू स्किल्स, पर्सनल ग्रूमिंग या सर्व गोष्टींचं एक तज्ज्ञ असं मार्गदर्शन प्राप्त झालं. त्यांचे आभार मानून हा कार्यक्रम संपन्न झाला. खूप खूप धन्यवाद.